रोहित, सूर्या, दुबे आणि यशस्वीचा एकनाथ शिंदेंकडून सत्कार. विश्वविजेता रोहित शर्मा, शिवम दुबे, सूर्यकुमार यादव आणि यशस्वी जयस्वाल यांचा सत्कार मुख्यमंत्री eknathshinde यांनी केला. आज वर्षा निवासस्थानी रोहित शर्मा आणि इतर खेळाडू आले होते आणि त्यावेळी शाल आणि श्रीफळ देऊन मुख्यमंत्री eknathshinde यांनी त्यांचा सन्मान केला. मुख्यमंत्री eknathshinde यांनी सोशल मीडियाद्वारे या प्रसंगाचं लाईव्ह प्रक्षेपण केलं. आज दुपारी रोहित शर्मा महाराष्ट्रातील खेळाडूंसोबत आज वर्षा निवासस्थानावर पोहोचला होता आणि त्यावेळी eknathshinde यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यावेळी दोघांमध्ये मराठीतून गप्पा झाल्या. विश्वचषकातील प्रसंगावर दीर्घ चर्चा झाली. पारस भांबरेसुद्धा यावेळी त्यांच्यासोबत होते. eknathshinde यांच्या निवासस्थानावर झालेल्या या कार्यक्रमात प्रताप सरनाईक उपस्थित होते. विश्वविजेत्या टीम इंडियाच्या स्वागतासाठी गुरुवारी मुंबईमध्ये लाखोंचा जनसागर उसळलेला होता. मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत विश्वविजेत्यांनी ओपन डेक बसमधून रॅली काढली होती आणि त्यावेळी चाहत्यांचा जनसागर रस्त्यावर उतरलेला होता. कधीही न थांबणारी मुंबई जगजेत्यासाठी रस्त्यावर उतरली होती. आज संध्याकाळी 4 वाजता विधानभवन येथून सेंट्रल हॉल येथे रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, शिवम दुबे आणि यशस्वी जयस्वाल या 4 खेळाडूंचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता आणि या चारही खेळाडूंना राज्य शासनाकडून प्रत्येकी 1 कोटी रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री ही रक्कम शुक्रवारी जाहीर करण्यात येणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.